नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे, म्हणजे पितृपाठा सुरू झालेला आहे आणि ह्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला पितर घालावा लागतो. तर त्यासाठी डांगरची भाजी म्हणजे लाल भोपळ्याची भाजी करावीच लागते आमच्या खानदेशमध्ये. तर मी अशी भाजी दाखवणार आहे, डांगरची भाजी. तर मी बघा अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता त्याला असं कट करून घेते आणि त्याचे छोटे छोटे असे बारीक काप करून घेते. याला आमच्याकडे देव डांगर पण म्हणतात, लाल भोपळा पण म्हणतात किंवा डांगर पण म्हणतात. तर खूप छान लागते ही भाजी, तुम्ही सुद्धा करून बघा. आणि एकदम साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे, जास्त काय अवघड सांगणार नाही आणि घरगुतीच मसाल्यामध्ये दाखवणार आहे. तर आता मी अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घेते. बघ बघा तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसारच करा, लहान मोठी साईज. मी थोडे मोठे मोठेच ब करणार आहे, कारण शिजल्यावर थोडे ते मऊ पडतात आणि ती भाजी पटकन शिजते, त्याच्यामुळे मी थोडीशी अशी मोठी मोठी साईज ठेवणार आहे. तर बघा मी इकडे अशा प्रकारे छान असे काप करून घेतलेले आहेत, छान असे मस्त. आता आपण मसाला तयार करून घेऊ. तर बघा इथं मी मोठ्या मोठ्या चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मी हिरवी मिरची घालूनच करणार आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चम्मच जिरं, कोथिंबीर आणि एक लसणाची गड्डी घेतलेली आहे. आता आपल्याला हे छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी छान असं बारीक केलेलं आहे आणि मी पाणीचा एक थेंबसुद्धा टाकलेला नाही आहे. तर छान असं बारीक करून घेतलेलं आहे. तर आता इकडे गॅसवरती कढई छान अशी गरम झालेली आहे. आता कढईमध्ये आता आपण आपल्या अंदाजे तेल टाकून घेऊ. तर इथं मी दोन पळ्या तेल घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. आणि ह्या भाजीला जास्त तेल नाही लागत, कारण हे शिजल्यानंतर परत तेल सोडते ही भाजी, म्हणून तेलचा वापर थोडा कमीच करा. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकू मोहरी. मोहरी छान अशा तडतड तळल्या की त्याच्यात थोडं नॉर्मल आता जिरं टाकायचं आहे. मी जिरंसुद्धा अगोदर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये, तरी मी थोडंफार टाकणार आहे. तर जिरं आणि मोहरी छान तळल्या गेलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण जो मसाला तयार केलेला आहे तो मसाला ॲड करायचा आहे. तर दोन मिनटं छान असा मसाला छान असा तळून घ्यायचा आहे मस्त. जो जोपर्यंत कच्चापणा निघत नाही तोपर्यंत छान असा भाजून घ्यायचा घ्यायचा आहे तेलामध्ये. तर त्याला असंच ढवळत राहायचं आहे, एकसारखं छान असा मसाला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. मी हिरवी मिरची वापरली, तुम्ही याच्या जागेवर तिखट पण वापरू शकतात. मी अगोदर पण एक रेसिपी टा दाखवलेली आहे, तर त्याच्यात मी तिखट वापरलेले आहे आणि आता आजची जी रेसिपी याच्यात हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे मी. तर बघा छान असा दोन मिनटं मी मसाला छान असा भाजून घेतलेला आहे.
कलरही थोडा चेंज झाला बघू शकता तुम्ही. जोपर्यंत मसाला छान असा भाजला जात नाही तोपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे, म्हणजे तो एका साईडला करपणार नाही अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये थोडीशी हळद, हळदसुद्धा एक मिनटं छान असं तेलामध्ये गरम करून घ्यायची. आणि आता आपण जे डांगर घेतलेले आहे लाल भोपाळा, तर त्याचे जे कट केलेले काप आहेत ते टाकायचे आता. तर बघा अशा प्रकारे कट करून घेतले घेतलेले आहेत. आणि मी थोडे नॉर्मल कवळच डांगर घेतलेले आहे, त्याच्यामुळे याला जास्त पाणी वगैरे लागणार नाही. तुम्ही जर निंबर घेतलं तर त्याला पाणी जास्त लागणार आहे आणि सुकीच भाजी बनवतात याची. तर असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एक मिनिट. तर बघा छान असं मिक्स झालेलं आहे मस्त. आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे, फुल नाही करायचा. फुल केल्यामुळे काय होतं की ती खाली करपेल लवकरच आणि लवकर अर्धी शिजेल आणि अर्धी कच्चीच राहील, म्हणून गॅस मिडियमच ठेवायचा आहे अशा प्रकारे. आता पकडणे घट्ट अशी कढई पकडायची आणि छान मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. जास्त काही वेळ लागत नाही, कमीत कमी चार ते पाच मिनिटात ही भाजी तयार होते. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि वाफेतच शिजवून घ्यायची मस्त. तर चला आता आपण बघू दोन मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कलरही थोडा चेंज झालेला आहे. छान अशी नॉर्मल शिजलेली आहे मस्त भाजी आणि खाली बिलकुल करपलेली नाही आहे, बघू शकता. आता नॉर्मल मी बघा चम्मचच माप घेते मी आणि ह्याच चम्मचच्या मापानेच मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि आता वाफेत छान अशी शिजवून घ्यायची, पाण्याचा जास्त वापर नाही करायचा. आता याच्यामध्ये आपण थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्या आवडीनुसारच. आणि इथं मी शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, तर मी दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट घेते. तर बघा ह्या चम्मचच माप घेतलेलं आहे मी, छोटा चम्मच आहे. आणि शेंगदाण्याचं कूट मी अगोदरच तयार केलेलं होतं, शेंगदाणे भाजून घेतलेले होते मी आणि ते अगोदरच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले होते. आता परत छान असं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित.
तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलं नाही तरी चालेल. आता छान असं मिक्स झालेली आहे भाजी आणि आता परत मी दोन मिनटं झाकण ठेवते. तर चला आता बघू आपण, दोन मिनटं झालेले आहेत मस्त आणि भाजी बघा छान असं तयार झालेली आहे आणि तेलसुद्धा किती छान असं सोडलेलं आहे बघा डांगरने छान, कारण या भाजीला जास्त तेल चालत नाही. आणि मी तुम्हाला आता चम्मचच्या साहाय्याने दाखवते कट करून बघा, तर छान अशी मऊ झालेली आहे मस्त, बघू शकता तुम्ही. तर आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. आता मी थोडंसं त्याच्यात परत अजून वरून कोथिंबीर ॲड करते आणि आता कोथिंबीर टाकल्यानंतर परत अजून एक मिनटं वाफेत शिजवून घेते. आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे मस्त लाल भोपळ्याची भाजी. तर तयार झालेली देवडांगरची भाजी मस्त आणि खूपच सुंदर झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही पोळीसोबत भाकरसोबत खाऊ शकता अशी छान मस्त लाल भोपळ्याची भाजी. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघा छान झालेली आहे मस्त आणि बघूनच तोंडाला पाणी सुटते अशी देवडांगरची भाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ आल्यावर पटकन लाईक करत जा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.